छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीचा आशीर्वाद आम्ही सारेजण घेऊन आम्ही वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचे शिवसैनिक म्हणून आम्ही संपूर्ण समाजामध्ये काम करत असताना आम्ही वंदनीय बाळासाहेबांची विचारधारा घेऊन चाललेलो आहोत. आणि बाळासाहेबांनी आम्हाला जर काय दिलं असेल तर ते बाळासाहेबांनी आम्हाला संस्कृती दिलेली आहे आणि ती संस्कृती घेऊन आम्ही काम करत असतो, समाजामध्ये काम करत असतो. आपण पाहिलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आज 450-500 वर्ष झाले तरी त्या राजाचं नाव अभिमानाने घेतलं जातं. असा छत्रपती या देशातील नाही तर जगातील एकमेव राजा म्हणून ओळखला जातो तो छत्रपती शिवाजी महाराज. औरंगजेबाचं नाव कोण घेतं का हो? औरंगजेबाची कर्म जी आहे ती चुकीची होती आणि चुकीची कर्म करणाऱ्यांची नावं घेतलं जात नाही. पण तुमच्याकडे सुद्धा एक बेईमान बादशाह जन्माला आलेला आहे आणि बेईमान बादशाचं जसं आपण म्हणत असतो की आम्ही शिवसैनिक आहोत, ज्या ज्या वेळेस शिवसैनिकांना डिवचलं जातं त्या त्या वेळेस शिवसैनिक त्याचा हिसाब चुकता केल्याशिवाय राहत नसतो. आणि आम्हाला जे जे शिवसैनिक म्हणून डिवचतील, ज्यांनी ज्यांनी आम्हाला डिवचले, आम्ही वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून वसा घेऊन चाललेलो आहोत. तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या ज्या वेळेस त्यांना असं हा सगळं असह्य झालं त्या त्या वेळेस त्यांनी आपली समशर म्यान केले आणि संतांसमोर नतमस्तक झाले आणि सांगितलं, मीही आता वारकरी संप्रदायाचा वसा घेतो. परंतु त्यावेळेस संतांनी उपदेश दिलेला आपल्याला इतिहास आहे की संतांनी सांगितलं, आम्ही धर्म कार्य करतो, तुम्ही यवनांचा नाश करा. आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी सांगतो की आपण धर्म कार्य करा रोह्यामध्ये, आम्ही यवनांचा नाश करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उभे राहिलेले आहोत. मला आज बरंच काही बोलायचं होतं म्हणून भरत शेट्टी मला आवर्त घ्यायला सांगितलेलं आहे, पण नक्कीच मला एक दिवस रोह्यात पुन्हा एकदा मनोज संधी येईल तेव्हा मी नक्कीच त्या ठिकाणी येईल. मला बरंच काही हिसाब चुकता करायचा आहे रोह्यामध्ये. आणि या ठिकाणी मी सगळ्यांना मनापासून या ठिकाणी संत सज्जन मंडळींना मनापासून या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतो की आपण खऱ्या अर्थाने रोहेकर म्हणून जी संस्कृतीचं जतन करता, ही संस्कृती आपण वारकरी संप्रदायाचा वसा घेऊन चाललेला आहेत. या संस्कृतीचं जतन करत आम्ही चाललेलो आहोत. आम्ही सुद्धा आपल्या बरोबरच आहोत. ज्या ज्या गोष्टीचं सहकार्य भविष्य काळामध्ये वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आपल्याला लागेल त्या त्या गोष्टीचं सहकार्य आम्ही नक्कीच तिन्ही आमदार आणि आपले मंत्री या ठिकाणी करतील अशी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. पुन्हा एकदा सगळ्या रोहेकरांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.